मानवतेच्या सर्वांगीण विकासाचे कार्यक्रम करून घेत असताना त्या सर्वांना उदंड आयुरारोग्य प्राप्त करून देवोत हीच भगवत चरणी प्रार्थना करतो. कारण परतीच्या प्रवासामध्ये पायी जाणाऱ्या बोटावर मोजण्या इतक्या पालखी सोहळ्यांमध्ये असणारा भास्कर महाराजच्या पालखी सोहळ्याचं नाव अजूनही ज्यांच्या माध्यमातून कायम आहे ते आमचे मोहन महाराज. कारण त्यांनी ती जबाबदारी सगळी त्यांच्यावरच आहे. आम्हाला आधीच 2 तास बोलायला सांगा, पण कीर्तन तिकडून येता येताच तर गोळा आले पाहिले ते सगळे, सगळ्या पट्ट्याच पट्ट्या बांधलेल्या होत्या, तर तरी नाही बसलो बरं, चाललो पाहिजे. परतीच्या प्रवासात शक्य नाही, ते आहेत म्हणून चालवतात. त्यांच्यासोबत असलेली सगळीची सगळी मंडळी आहे, ज्यांना जायचं असेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. आणि उद्या होऊ घातलेल्या संत श्री वासुदेवजी महाराजांच्या 16व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने जे काही कार्यक्रम वाड्यात आयोजित असतील, आमच्या रामकृष्ण हरिवृद्धाश्रमात आहेत, त्याचप्रमाणे इथं विप्रदत्त घाटावर कोणतं म्हणतो रविदास महाराजांच्या, शिवलाल महाराज मठ, अनेक ठिकाणी पंढरी क्षेत्रात, विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी जे शास्त्र मानणारे लोक आहेत त्यांनी उद्याच्या पुण्यतिथी महोत्सवाचं आयोजन केलंय. ज्यांना ज्यांना ज्या ज्या पद्धतीने तो पुण्यतिथी महोत्सव साजरा करायचा असेल त्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं. ज्यांना घाई होती त्यांनी अगोदर कुदळ्या मारून घेतल्या मंदिराच्या की आम्ही बांधतोय, तुम्ही लवकर आटपा आता. ज्यांना घाई होती त्यांनी काल्याची कीर्तन आजच आटोपले. नाही ठीक आहे, नाही तुम्हाला एकादशी मान्य दशमी, परंतु जिथं दशमी मान्य होती तुम्ही जिथं जाऊन टेंबे लावले आता तिथं दशमीला त्यांचा देह तरी गेला होता का, याचा तरी निदान विचार केला पाहिजे. कुवारी पंक्तीच्या परंपरा बंद केल्या आहेत आम्ही आता लग्नात सुद्धा, आणि केवळ आणि केवळ अन्नदानाकरता आणि महाप्रसादाच्या दृष्टिकोनातून जर मान्य असाल तर शास्त्र वाचा. त्यांना वेदशास्त्र संपन्न म्हणत होते आणि ज्यांना लागत असेल मी अजून आहे म्हणजे इथं लागत असेल त्याला पुरावे देण्याकरता तयार आहे. जास्त भाष्य करणार नाही म्हणून झालेली सेवा संतांच्या तथा गुरुवांच्या चरणी समर्पित करतो आणि प्रामुख्याने शतशः धन्यवाद देतोय आमच्या चंदू भाऊंना की गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी आम्हाला लहानपणापासून पाहता आणि काय त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं चेहरा अजूनही ओळखतात, प्रत्येक व्यक्तीला नावानिशी ओळखतात. हा, कित्येकदा खटके उडले, बरोबर आहे चंदू भाऊ? कित्येकदा खटके उडले. आम्ही दोघंही स्वभावाने सारखे शांत, त्याच्यामुळे दोघांचंही बऱ्यापैकी जमत होत, अजूनही जमत. मध्ये जरी आलो तरी मी चंदू भाऊला भेटल्याशिवाय एकदा पांडुरंगाचं दर्शन घेणार नाही, पण त्यांना भेटल्याशिवाय जात नाही. त्यांनी आम्हाला सांभाळलंय, अजूनही त्या पालखी सोहळ्यावर ते तितकंच प्रेम करतात. आणि म्हणून श्रीमंत अहिल्याबाई होळकरांच्या या वाड्यांच्या माध्यमातून ही ऐश्वर्य कायम टिकून आहे या सोहळ्याचं, म्हणून त्यांना सुद्धा शतशः धन्यवाद देतो. भास्कर महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत चालणाऱ्या वारकऱ्यांना सुद्धा शतशः धन्यवाद देतो. आणि ही सेवा महाराजांच्या चरणी, संत श्री भास्कर महाराजांच्या चरणी, गजानन महाराज आणि वासुदेवजी महाराजांच्या चरणी समर्पित करून वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.